नमस्कार, In Search News मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. बोहाळीमध्ये मनसेचे उमेदवार दिलीप बापू धोत्रे यांच्या प्रचाराचा शुभारंभ. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील मनसेचे अत्यंत निष्ठावंत कार्यक्षम उमेदवार माननीय दिलीप बापू धोत्रे यांच्या प्रचाराला बोहाळीमध्ये सुरुवात. दिलीप बापू धोत्रे अत्यंत निष्ठावंत असं नेतृत्व, गोरगरिबांच्या मदतीला धावणारं नेतृत्व, प्रत्येक कार्यात सहभागी होणारं नेतृत्व अशा दिलीप बापू धोत्रेंचा बोहाळीमध्ये प्रचाराला सुरुवात करण्यात आली. मोठ्या उत्साहाने फटाक्याच्या आतिषबाजीत, हलगीच्या कडकडाट कडकडाटात ग्रामदेवतेला नारळ फोडून प्रचाराची मिरवणूक काढून मनसेचे उमेदवार माननीय दिलीप बापू धोत्रे यांच्या प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी मनसेचे तालुकास्तरीय पदाधिकारी, गावातील देश ज्येष्ठ समाजसेवक बागायतदार सौदागर जाधव, माळी समाजाचे युवा नेतृत्व व मनसेचे नेते लखन माळी, तसेच अंबिका नवरात्र तरुण मंडळाचे अध्यक्ष भाऊ लोंढे, खजिनदार बापू चंदनशिवे, मातक मातंग समाजाचे समाजसेवक बाजीराव कांबळे यांच्यासह गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद. मी बंडू घाडगे, बोहाळी.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ दोन हजार चोवीस आपल्या सर्वांचे लाडके.